बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलोय. तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा, आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, इतर व्यक्तींना जे जमत नाही ते केल्याने माणसाचे नाव होते आणि जे दुसरे करतात तेच आपण केले तर मात्र माणूस मागे राहिल्याशिवाय राहत नाही. उदाहरणार्थ, इतर व्यक्तींना जे जमत नाही ते केल्याने माणसाचे नाव होते आणि जे दुसरे करतात तेच करत राहिले तर मात्र माणसाची माणूस मागे राहिल्याशिवाय राहत नाही. उदाहरणार्थ, एका गावामध्ये दोन मित्र राहत होते. ते दोघंही तारुण्यात आले होते. त्यांचंही करिअर करण्याचे वेळ होते, कारण दोघांचेही शिक्षण पूर्ण झालं होतं आणि शिक्षण पूर्ण पूर्ण झाल्यामुळं त्यांना नोकरी लागली नाही. म्हणून त्यांनी असं ठरवलं की आपण उद्योग व्यवसाय काहीतरी करावं, काही हे करावं. म्हणून एकालाच ठरवलं की आपल्या गावात जे जमत नाही ते आपण काहीतरी करावं आणि दुसऱ्याच ठरवलं बा हे करतो ना तेच करावं. एक काय एकानं काय केलं, तो असाच बाहेरगावी गेला. बाहेरगावी गेला आणि बाहेरगावी गेल्यामुळं बाहेरगावी गेला आणि एका माणसाच्या हाताखाली राहिला किलर म्हणून. तो माणूस हा जेसीबी चालू होता. त्याच्या हाताखाली हा पाच सहा वर्ष राहिला आणि तो त्याच्याकडून जेसीबी, पोकल्यान सर्व काही शिकला. तोपर्यंत याच्या गावची खेडेगाव होतं, याच्या गावची प्रगती झाली आणि प्रगती झाल्यामुळं याच्या गावातही काही लोकांना मग जेसीबी पोकल्यान घेतलं. कारण जेसीबी पोकल्यांचा जसं ट्रॅक्टर ट्रॅक्टर चालव नेहमी नेहमी लोकांना काम पडू लागलं, तसंच पोकल्याने जेसीबीचं काम पडू लागलं. मग त्या गावातील श्रीमंत लोकांनी एक दोघांना जेसीबी घेतली. मग तो जेसीबी घेतल्यानंतर ते शिकल्यानंतर गावाकडे आला. गावाकडे आला तर त्याला भरपूर असा मान येऊ लागला, कारण दोन्हीकडे त्याला ऑफर होत्या. एक म्हणजे बाबा मी एवढी पकडतो, तो म्हणजे त्याच्या म्हणजे मी त्याच्यापेक्षा दुपटून देतो. असं करता करता त्याला आज तीस हजार रुपये पगार आहे, कुठंच न जाता, म्हणजे गावातच त्याला तीस हजार रुपये पगार आहे. आणि दुसऱ्याला मात्र तो एक ट्रॅक्टरचा ड्रायव्हर झाला. ट्रॅक्टरचा ड्रायव्हर झाला तर ते पाच सात हजार म्हणजे दहा हजार रुपये महिन्यानं राहतो. पाच सात हजार दोनशे रोज पाच सात हजार म्हणजे पाच सात हजारात काम करतो आणि हा तीस हजारात महिन्यात काम करतो. मला सांगायचं तात्पर्य बंधवांनो एवढंच, जे दुसऱ्याला जमत नाही ते असं कार्य करावं, ते दुसऱ्याला जे सर्वांना जमते असे कार्य केले तर माणूस असं मागं राहतो. आणि जर दुसऱ्याला जमले नाही ते कार्य जर केलं तर मात्र या मी उदाहरण दिल्या ड्रायव्हर सारखी माणसाची अवस्था होतं आणि चांगलं असं नाव होतं आणि चांगलं असं पगार सुद्धा भेटतं. एवढ्या त्या ठिकाणी सांगितलं, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलंय तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणाचा जरी काम पण असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्या सुद्धा काम पडेल. मग तुम्हाला पुन्हा एकदा सर्व विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं. एवढं ठिकाणी समजलो. धन्यवाद पूर्ण ऐकल्याबद्दल.